नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन पिकामध्ये जे काही चक्री भुंगा, खोडमाशी आणि येलो मोझॅक यासारख्या रोगामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान आपल्या सोयाबीन पिकाचे होत असते, तर याच्यावर संपूर्ण नियंत्रण मिळवण्यासाठी आपण कोणते कीटकनाशक आपल्या सोयाबीन पिकामध्ये पहिल्या फवारणीदरम्यान वापरणे गरजेचे आहे किंवा आपण जे काही सोयाबीन पिकामध्ये फवारणीचे नियोजन करत असतो तर त्या फवारणीच्या नियोजनामध्ये आपण सर्वात जबरदस्त रिझल्ट देणारे पाच प्रकारच्या कंपनीचे कीटकनाशक आपण या ठिकाणी माहिती जाणून घेणार आहोत. त्यामध्ये घटक कोणते आहे, फवारणी दरम्यान आपण त्याचा वापर किती केला पाहिजे जेणेकरून त्याचा चांगला दीर्घकाळ रिझल्ट आपल्याला अळी नियंत्रण करण्यासाठी करता येणार आहे, याची संपूर्ण माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चक्रीभुंगा, खोडमाशी यासारख्या रोगामुळे किंवा यासारख्या किडीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर याचे संपूर्ण नियंत्रण मिळवण्यासाठी आपण सिजेंटा कंपनीचे अलिका या कीटकनाशकाचा नक्कीच आपल्या सोयाबीन पिकामध्ये फवारणी दरम्यान वापर करू शकता. याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो दोन घटक आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळते. पहिला घटक आहे थायमोथोक्झाम आणि दुसरा घटक आहे लॅम्बडा सायलोथ्रिन. शेतकरी मित्रांनो, हे दोन घटक असलेले सिजेंटा कंपनीचे अलिका अतिशय जबरदस्त रिझल्ट आपल्या सोयाबीन पिकामध्ये अळीचे नियंत्रण करण्यासाठी करता येणार आहे. याचा वापर करत असताना आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे त्यासाठी आपण बारा ग्रॅम घेणे गरजेचे आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण नागार्जुन कंपनीचे प्रोफेक्स सुपर या कीटकनाशकाचा नक्कीच आपल्या सोयाबीन पिकामध्ये अळी नियंत्रण करण्यासाठी करता येणार आहे. याच्यामध्ये घटक पाहिले तर आपल्याला प्रोफेनोफॉस आणि सायपरमेथ्रिन हे दोन घटक असलेले कीटकनाशक म्हणजेच नागार्जुन कंपनीचे प्रोफेक्स सुपर किंवा शेतकरी मित्रांनो आपण हे दोन घटक असलेले कोणत्याही कंपनीचे कीटकनाशक त्या ठिकाणी वापरू शकता. याचा वापर करत असताना आपण तीस मिली पंधरा लिटर पंपासाठी नक्कीच घेऊ शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण सिजेंटा कंपनीचे अम्प्लीगो याचीसुद्धा जबरदस्त रिझल्ट आपल्याला सोयाबीन पिकामध्ये खोडमाशी, उंट अळी किंवा पाने फुगवणारी अळी यासारख्या किडीवर शंभर टक्के नियंत्रण त्या ठिकाणी मिळवता येणार आहे. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिले तर आपल्याला क्लोरोन्थिनिल आणि लॅम्बडा सायलोथ्रिन हे दोन घटक आपल्याला सिजेंटा कंपनीच्या अम्प्लीगो या कीटकनाशकामध्ये पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे त्या पंपासाठी आपण आठ ते दहा मिली घेणे गरजेचे आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण घरडा कंपनीचं हमला पाचशे पन्नास या कीटकनाशकाचा सुद्धा आपल्या सोयाबीन पिकामध्ये फवारणी दरम्यान वापर करू शकता. याच्यामध्ये जर घटक पाहिले तर आपल्याला क्लोरोफायरोफॉस आणि सायपरमेथ्रिन हे दोन घटक आपल्याला या घरडा कंपनीच्या हमला पाचशे पन्नास या कीटकनाशकामध्ये प्रामुख्याने पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपल्या पंधरा लिटर पंपासाठी आपण तीस मिली घेणे गरजेचे आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या सोयाबीन पिकामध्ये अळीचे नियंत्रण करण्यासाठी इमामॅक्टिन बेन्झोइट हा घटक असलेल्या कोणत्याही कंपनीचं कोणतंही कीटकनाशक त्या ठिकाणी नक्कीच वापरू शकता. याचीसुद्धा जबरदस्त रिझल्ट आपल्याला सोयाबीन पिकामध्ये अळी नियंत्रण करण्यासाठी करता येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण पाच प्रकारच्या कीटकनाशकाची या ठिकाणी माहिती बघितलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आपण याच्यामध्ये कीटकनाशकामध्ये जे काही घटक सांगितलेले आहे ते घटक असलेले कोणत्याही कंपनीचं कोणतेही कीटकनाशक आपण त्या ठिकाणी सोयाबीन पिकामध्ये अळीचे नियंत्रण करण्यासाठी वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा आणि ही जर माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर इतरही सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना ही माहिती नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा होणार आहे. आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून इतरही पिकाविषयी नवनवीन माहिती आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.